मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर भरधाव आयसर टेम्पोने दोन विद्यार्थ्यांना चिरडलंय. अतिशय दुःखद अशी ही बातमी आहे. बारावीमध्ये शिकणाऱ्या सुधीर पुंजारा या विद्यार्थ्याचा अपघातात दुःखद मृत्यू झालाय. डहाणू आदिवासी विकास प्रकल्प विभागातील तवा येथील आश्रमशाळेत शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना भरधाव टेम्पोने चिरडलंय. अपघातात एका विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी झालाय. जखमी विद्यार्थ्यावर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुधीर पुंजारा या बारावी शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू तर सनी तांबडा हा विद्यार्थी गंभीर जखमी झालाय. अपघातानंतर टेम्पो चालक टेम्पो घेऊन फरार झाल्याचे समोर आले. शाळा सुटल्यानंतर महामार्गावरून घरी चालत जात असताना हा अपघात घडलाय. राष्ट्रीय महामार्गावर सध्या सुरू असलेल्या काँक्रिटीकरणामुळे मोठ्या प्रमाणात वाहन उतरण्यासाठी सुद्धा साईड पट्टी नसल्याने अनेक वाहने पलटी होताना दिसत आहेत. तर काँक्रिटीकरणाच्या कामामुळे पादचाऱ्यांना चालण्यासाठी साईड पट्टी नसल्याने रस्त्यावर चालत असताना असे अने-, अनेक अपघात घडत आहेत. त्यामुळे ठेकेदारासह प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. ही परिस्थिती आपल्याला तलासरी चेकपोस्ट ते घोडबंदर या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी व खड्डेमय रस्ता पाहायला मिळतो. तर अनेक ठिकाणी ओव्हरब्रिजची कामे अजूनही बंद अवस्थेत असल्यामुळे या ठिकाणी रोजच वाहतूक कोंडीचा सामना प्रवाशांना करावा लागतो व अनेक वाहन चालक प्रवाशांना धूळ प्रदूषणाचा सामना करा करून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग हा आता भरोशाचा महामार्ग नसून भरोशाच्या म्हशीला टोणगा असे म्हणण्याची वेळ सध्या आली आहे. घटनास्थळी कासा पोलीस अधिक तपास करत आहेत.